ढाब्यावर किंवा हॉटेल पद्धतीचं तुम्हाला जर अख्खा मसुरा आवडत असेल तर घरच्या घरी कसं बनवायचं ते पाहूया. तर 2 कप अख्खा मसुरा रात्रभर मी पाण्यात भिजवत ठेवलेला होता. त्यामधले एक्स्ट्राचं पाणी काढून टाकलेलं आहे, कुकरमध्ये टाकून घेतलेलं आहे. 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून यामध्ये टाकलेला आहे. खडे मसाले टाकून घेतलेला आहे आणि अख्खा मसुरा बुडेल इतपत पाणी टाकून घेतलेलं आहे. आता झाकण लावून गॅसचा फ्लेम कमी करून 3 शिट्ट्या काढून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, साधारण मध्यम आकाराचे 4 कांदे. आता कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि त्याचबरोबर मसुरा सुद्धा छान असं शिजल्या गेलेला आहे. आता कढईमध्ये इथे मी 5 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, सुक्या लाल मिरच्या साधारण 2 तोडून यामध्ये टाकलेलं आहे. आलं लसणाचं साधारण 1-2 चमचे पेस्ट टाकून घेतलेलं आहे आणि कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे. कांदा यामध्ये भरपूर वापरायचा म्हणजे चवीला छान होतो भाजी. तर आता घेतलेला कांदा सगळं छान असं परतून घ्यायचं आहे 1-2 मिनिटासाठी, हलकंसं रंग चेंज होईपर्यंत. त्यानंतर पावडर मसाल्यांमध्ये इथे मी 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद टाकलेला आहे आणि त्याचबरोबर 1.5 चमचा लाल मिरची पावडर रंगासाठी, 1 चमचा बॅडगी मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला 1 चमचा टाकून घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि सोबतच इथे मी भाजलेले जिरेचे पूड सुद्धा टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आणि त्याचबरोबर लास्टला थोडीशी यामध्ये कसुरी मेथी टाकायचं आहे. तेल साईडला सुटू लागलं की शिजून घेतलेलं अख्खा मसुरा यामध्ये टाकायचं आहे. 2 मोठे चमचे लोणी टाकायचं आणि त्याचबरोबर यामध्ये आपल्याला गरजेपुरतं पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे भाजी तुम्हाला कितपत दाटसर आणि पातळ आवडते त्यानुसार. कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे. भाजी शिजत आली की यामध्ये थोडंसं गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. तर इथे आपलं छान असं एक 5 मिनिटं शिजलं की ढाबा आणि हॉटेल पद्धतीचा.